नमस्कार मित्रांनो, saira vaira channel तुमचं खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, आज आता आपण आलेलो आहे श्री क्षेत्र अक्कलकोट स्वामी समर्थ यांच्या दर्शनासाठी. तर आता आता आम्ही हॉटेलवर स्टे केलेला आहे. इथं बघू शकताय पाठीमागं या हॉटेल हॉटेल आहे, इकडं आम्ही स्टे केलेला आहे. आणि आता इथं आम्ही सकाळी आता सगळं तयारी करून आता आम्ही दर्शनाला जात आहे. गाडी इथं आपली इथं पार्क केलेली आहे दिसते. तर आता मित्रांनो, व्हिडिओमध्ये असंच कंटिन्यू करा, तुम्हाला आज स्वामी समर्थांचं दर्शन घडवतो. तर चला
Good morning.
मित्रांनो, Ritika, good morning.
Good morning Papu.
कुठे चालली तू?
अं,
आम्ही चाललो आता स्वामींना भेटायला.
हा, खूप मोठ्या स्वामींना भेटायला.
फायनली आमची इच्छा पूर्ण होते.
मित्रांनो, आता आम्ही मंदिराकडे चाललेलो आहे दर्शनाला स्वामी समर्थांच्या. तर आता आता असंच व्लॉग मध्ये कंटिन्यू करा, आज तुम्हाला स्वामी समर्थांचं दर्शन घडवतोय. तर चला बघूया आपलं दर्शन कसं होतंय.
मी ह्या रोडवरनं पुढे चाललेलो आहोत. गाड्या पण खूप आहे आणि रस्ता पण खूप आहे.
आम्ही दर्शनाला चाललो होतो. ही बघा कमान, कमानीतून आम्ही असं आत गेलो.
Under the boughs where the shadows play.
आणि हे बघा कसं पाणी तलाव होता I think इथे. आणि खूप म्हणजे असा रस्ते वगैरे खूप यार ह्याला छान होते खरं, रस्ते वगैरे सगळं मस्त होतं. हे बघा इथं मंदिर आहे. मंदिराची इथं किती गर्दी आहे बघा सकाळी सकाळी सुद्धा. आता आम्ही गाडी पार्किंग करण्यासाठी बघत होतो कुठं पार्क करायची नक्की गाडी. इथं आमच्याकडून पार्किंग. आता बघा आम्ही मंदिराकडे चाललेलो आहोत. हे बघा मंदिरातून इथं असा प्रवेश केला आम्ही.
सगळीकडे स्वामी समर्थांच्या मूर्ती होत्या. परत आणि खूप काही काही होतं, असं वाटत होतं घ्यावं सगळं, पण आमच्याकडे ऑलरेडीच खूप मूर्त्या होत्या, त्यामुळे आम्ही घेतली नाही खरं. खूप म्हणजे दोन तीन तरी आहेत आमच्या घरी, त्यामुळे आम्ही घेतली नाही परत इथं मूर्ती. गाडीत ठेवण्यासाठी आम्ही घेतली खरं एक, म्हणजे असं छान मस्त घेतलं. आम्ही स्वामींसाठी पण असे कपडे, छत्र, भरपूर गोष्टी घेतल्या इथून. आता आत जाण्यासाठी आम्ही जरा पेढे वगैरे, हार, फुलं असं इथं घेतलं. आणि हा बघा आत जाण्यासाठीचा मार्ग आहे. श्री स्वामी समर्थ. हे बघा असे इथं असे सगळे शॉप होते, म्हणजे सगळ्या शॉपमध्ये सगळं असं मंदिराचं जे सामान ते सगळं भेटतं इथं. परत आम्ही आतमध्ये प्रवेश केला. खूप छान वाटलं खरं मला. एक वर्षाची माझी जी आतुरता होती स्वामींना भेटायची ती आता पूर्ण झाली. आणि मी इथे बघा साडी नेसली होती, साडी नेसली होती आणि कसं तरी फटाफट फटाफट उरकलं होतं सकाळी सकाळी की आपल्याला लवकर दर्शन भेटलं पाहिजे यासाठी आमची गडबड चालू झाली होती. हे वर बघ कसं मंदिराचं छत्र किती छान आहे. जसजसं मंदिरात जात होतं तस तसं माझी आतुरता खूप वाढत होती. म्हणजे की नाही ना, एवढ्या व एका वर्षाची जी आतुरता असते ती पूर्ण होत झाली आपली. त्यामुळं <clears throat> कधी स्वामींच्या <clears throat> कधी स्वामींच्या मंदिरात जाते, कधी स्वामींना पाहते असं झालं होतं मला. पहिल्या पहिल्यांदा जे म्हणजे नाही का व्हिडिओमध्ये मी बघायची अशी वटवृक्ष हे ते स्वामींचं मंदिर, ते आता मी प्रत्यक्षात जेव्हा पाहत होते तेव्हा मला खूप आनंद झाला होता. इथं हे बघा वटवृक्ष आहे स्वामींचं इथं. आणि इथून स्वामींना दर्शन, इथं जेंट्स लोकांचं होतं इथून आत जायला आणि लेडीजला दुसरीकडून होतं. हे वटवृक्ष बघा, खूप छान वाटलं मला मंदिरात गेल्यावर, खूप छान वाटलं. आम्ही सकाळी सकाळी मंदिरात गेल्यामुळं काहीच गर्दी नव्हती आणि मनासारखं खूप छान दर्शन झालं, इतकं भारी दर्शन झालं ना म्हणजे की. पण आमचे स्वामी ते आहेत ना, ते मोठे असे स्वामी आमचे बघायचे राहिले इथं, खरं गडबड झाली खरं आमची. जाऊ दे आता, स्वामींची इच्छा असेल की परत या तुम्ही भेटायला म्हणून आम्ही परत जाऊ कधीतरी भेटायला नक्की. इथं आम्ही दोरा बांधला, माझी एक इच्छा पूर्ण झाल्यावर म्हणजे की परत स्वामींच्या मंदिरात फार खूप लांब. हे स्वामींचं वृक्ष, इथं आम्ही जरा फोटो वगैरे काढले, दर्शन घेतलं मनासारखं. आणि नंतर पुढं आहे बघा फोटो स्वामींचं, बघा किती छान वाटतात. हळूहळू गर्दी होत चालली होती मंदिरामध्ये.
Sol y arena, oh so bright. Baila conmigo toda la night. El ritmo suena, can you feel? Move your body, it's so real. Vuélvete loco, don't stop now. Sigue el ritmo, I'll show you how. Fuego en el aire, burning high, feel the heat, bajo el sky. Baila, baila, sin parar. Shake your body, shine like stars. Baila, baila, en el mar. Keep it going, no queda igual. Luna llena, shining down. Pies descalzos on the ground. Latido fuerte, boom, boom, boom. Take me higher, feel the zoom. Ooh, yeah. Break it down, feel the sweat. Cerca de mí, don't run away. Dembow beats, let's ignite. Dance with me through the night. Baila, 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 sin parar, sin parar. Shake your body, shine like stars. Baila, baila, en el mar. Keep it going, no queda igual. Break it down.
Feel the sway. Cerca de mí, don't run away. Dembow beats, let's ignite. Dance with me through the night. Baila, baila, sin parar. Shake your body, shine like stars. Baila, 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 en el mar. Keep it going, no queda igual. No queda igual, no queda igual, no queda igual.
आमचं आता दर्शन झालं आणि आता बघा आम्ही परत चाललेलो आहे आमच्या रूमवर. आणि हे बघा किती मस्तपैकी झाडे वगैरे आहेत. खरं मला हा सोलापूरचा जो हायवे आहे ना तो खूप आवडला.
तिथं पण खड्डा नारळ झाडाचा.
एवढे छान रस्ते होते इथले, मस्तच होते.
लय नारळ.
कधी आम्ही गेलो आणि कधी आलो हे.
हा, तुझ्या तिकडं पण तुझ्या तिकडं पण बघ तीन आहेत. ओ.